माझं नाव वसुंधरा वसंत परब.
काय करतास तुम्ही?
हो, आधी प्रथमतः ती पडली असतं ना, तिच्यात हळदीचं थांब, हे घरण, आगाडा म्हणून, हो, आगाडा दाखवते मी तुम्हाला. हां हां, आगाडा, त्याच्यानंतर एक तिरडा, हां, आणि काय भाजीचं मूळ, लाल भाजीचं मूळ.
हां.
5 तऱ्हेची झाडं पाहिजे ती.
अच्छा.
ती घ्यायची, तिला पडलेला असंच गुंडाळायचं. नंतर मग ते हे मिळते ना, गौरी ते जाहिरात ते मिळते ना कागद, तो त्याला गुंडाळायचा त्या झाडांना, तो पडलीत ठेवायचा.
अच्छा.
पडलीत एक पानाचा विडा, त्याच्यावर एक नाणं ठेवायचं, एवढे तांदूळ ठेवायचे केळीच्या पानावर, आणि त्यात एक तांब्या ठेवायचा आणि त्या तांब्यामध्ये ते टाळ ठेवायचं.
ओके.
हां, वाजत गाजत तिला आणायला जायचं, कुठून आणणार तिथे.
अच्छा.
हां, तिथे जायचं, तिथे ते जमीन सारवायची, त्यांना रांगोळी घालायची आणि नंतर ते ठेवायचे तिथे, ते आपण नेणार नाही, ते आधी प्रथमतः धुवायचे, धुवून घ्यायचे. आम्ही धुवूनच घेतो, पण तिथे पण तिला आंघोळ घालायची. आंघोळ घातली की मग ते त्या तांब्यात ठेवायची. तिथे ते 7 गुंडे बारीक बारीक घ्यायचे, बारीक बारीक ते दगड घ्यायचे, ते त्या तांब्यात टाकायचे आणि एक सुपारी एक नाणं त्या तांब्यात टाकायचे आणि ते टाळ सगळे ते त्या तांब्यात ठेवायचे. पाणी घ्यायचं थोडं त्यात आणि मग पुन्हा तिथे ते ठेवलं नाही, तिथे पूजा करायची, त्याची अगरबत्ती वगैरे ओवाळायची आणि सगळं ते मग उचलून तिथे सांगणं वगैरे करायचं की आम्हाला इच्छा आहे तुझी सेवा आमच्या घरी करायची आहे तुम्हाला, त्यामुळे तुझं आगमन व्हावं म्हणून आम्ही मनभावनेने तुझ्याजवळ आलो आहे, ते आता आम्ही तुला घेऊन जाणार, तर आमच्यासोबत तू यायचं, आमच्याकडून सेवा करून घ्यायची आणि नंतर मग आनंदाने आपल्या स्वस्थानाला परत यायचं. हां, असं सांगायचं, घेऊन यायचं. आल्यावर तिथे हळदीची बोटं ओढायची पायाखाली, म्हणजे काहीतरी आम्ही आता पावलं पावलं ओढायची आणि कुठे ठेवायचं आहे तिथपर्यंत ती पावलं लावायची, एक लागून जायचं आणि मग ती पडली तिथे ठेवायची.
पावलं पावलं
आणि त्याच्यानंतर मग तिची सगळ्यांनी बायकांनी पुरुषांनी ती पूजा करायची. तसेच ते वंशे मांडायची, सुपं तुमची असतील ती मांडायची. प्रत्येकाने आपल्या आपल्या बायकोच्या सुपाचं म्हणजे ते वंशाचं पूजा पूजन करायचं, तुम्ही तसंच देवीचं करायचं आणि ते मांडायचे, भरायचे. प्रथमतः देवीला ठेवायचे, नंतर आपल्या आपल्या प्रथम नवऱ्याला आपल्या द्यायचं, नंतर बाकी कोण जाणती मंडळी असतील मुलं असतील त्यांना द्यायचं आणि मग तिला नैवेद्य वगैरे करायचं दुपारी.
त्यांना
संध्याकाळी 5 भाकरी भाजायच्या, भाजी करायची, ती तुपामध्ये घ्यायची, तिथे ठेवायची पाटावर.
भाजी कुठली?
शेगलाची भाजी, 5 तऱ्हेची भाजी ती.
ती पण सांगा.
हां.
ती पण सांगा काय ते.
हां, हे शेगुल, शेगलाची भाजी, परत लाल भाजी, मुळ्याची भाजी, टायकळा असला तर, म्हणजे रानभाज्या
ज्या ह्या अवेलेबल आहेत त्या.
हा, त्या हो हो.
ज्या उपलब्ध होणार त्या.
वालीचं पान मिळालं तर, नाही मिळालं तर दुधीचं पान मिळालं तर, असे 5 तऱ्हेचे तो गोळा करायचं सगळं आणि ते चिरायचे आणि त्याची भाजी करायची. ती भाजी झाली की मग 5 भाकऱ्या भाजायच्या आणि त्या 5 भाकऱ्यांचा नैवेद्य करायचा. 5 भाकऱ्यांचा नैवेद्य झाला की मग तो कोणी आणली होती ना, कोण आणायला गेलं ना, त्यांनी ती पुन्हा तिला घेऊन जायची. समजा तिला अडचण आली तर मुली असल्या त्याने नेलं तरी चालतं, सुना असल्या सुनाने नेलं तरी चालतं, पण कुणी होसलाय, ओवसा भरलेला आहे, तिला अधिकार आहे तो उचलायचा.
हो.
असं. कोणाचं लग्न झालं आणि त्यांनी तो ओवसा केला नाही अजून, तर त्याला त्याला हात लावायला अधिकार नाही.
अच्छा.
असं.
ओवसा भरल्यानंतरच त्याला हे करू शकतो.
हो.
तो नवे तिने आणला, तिने तो नवे आपला गणपतीला दाखवतो, त्यामुळे तिनेच दाखवला पाहिजे.
हो. तिने दाखवलं पाहिजे, तिने आणली आहे तिने दाखवायचं, पण समजा तिला नाही मिळालं तर सुनाने ठेवला, पाणी सोडलं तरी चालेल.
पुन्हा परक्या माणसाने ठेवला म्हणजे घरातल्या माणसावरती त्यांनी तिची त्यांनी
त्यांनी त्यांनी ठेवायचं. आणि समजा तुम्हाला काही अडचण आली तर भाच्याने.
तर भाच्याने करायचं.
हो. आणि तर भाचे वगैरे जवळ नसतील तर मग शेजारी आहे तर तिला सांगायचं, आणि आता तिच्याकडून आम्ही करून घेतो, मान्य करून घे म्हणायचं.
हो, तू तुझी सेवा कर.